हा सहाशेला आहे.
हा
लावलेले असणार आणि हे नऊ मीटरमध्ये कॉटन फॅब्रिक असणार.
ॲड्रेस काय?
मधुबन जवळ, भाजी मार्केट जवळ, दु, दो, दुसरी गल्ली.
ओके.
आपण हजारला पूर्ण सेट हजारला. हा डिझाईन
हा कितीला?
हजारला आहे पूर्ण सेट.
एक हजार रुपये.
हा कलर
मध्ये पीसमध्ये मधुबन गल्लीमध्ये आलेली आहे.
बघा,
हे तुम्हाला बघता खूप सुंदर सुंदर इथे चनिया चोली आहे आणि हजारपासून रेंज स्टार्टिंग रेंज आहे.
रेड.
त्यामध्ये बघू शकता खूप सुंदर असे कलर्स आहेत.
दुपट्टा पण दीडशे पासून दुपट्टा असणार. कच्छी वरकचा दुपट्टा आहे.
पण दीडशे पासून
हा बघा दुपट्टा, कच्छी वरकचा दुपट्टा आहे दीडशेला.
दीडशेपासून स्टार्ट आहे. खूप सारा स्टॉक अवेलेबल आहे.
धोती पाहिजे धोती मिळेल. हा बघा धोतीमध्ये कलर आहे, पाचशेला धोती,
अच्छा, पाचशेला.
पाचशेला धोती आहे. गर्ल्स आणि बॉईज दोन्ही. हा गर्ल्ससाठी आहे आणि हा बॉईजसाठी आहे प्लेनमध्ये. आणि असं जॅकेट पाहिजे जॅकेट येणार, फक्त जॅकेट आहे. हा तुम्हाला सातशेला आहे.
हे फक्त सातशे रुपयाला जॅकेट आहे.
आणि ते फाल्गुनी टाईप आहे बघा, ते फाल्गुनी घालते ना ते टाईप आहे. त्याच्यात पण कलर डिझाईन, तो फर्स्ट वाला भरपूर डिझाईन आहे त्याच्यात आणि फुल वर्क आहे. ती दीडशेला आहे. आणि गर्ल्ससाठी लॉंगमध्ये पण आहे बघा, दुपट्टासारखी ते. हां हा ये फर्स्ट, ते पण कॅपच आहे. गर्ल्स टाकते ना खेळता टायमाला.
दीडशेला आहे. हे पाचशेला स्कर्ट आहे.
पाचशे रुपयामध्ये.
याच्यात आठ मीटरचा घेरा आहे ना.
काय?
हा सहाशेला आहे.
हा सहाशे.
मल्टी कलर नाही आहे. याच्यात अस्तर पण लावलेले असणार आणि हे नऊ मीटरचा घेरा.
मेरा मिट्टी का महल राक्षस में कैसे बदल गया?
ही पण सातशेला आहे. याच्यात दहा मीटरचा फ्लेअर असणार. अस्तर पण लावलेले, झिप पण आहे.
मालिक हमारे घर में जाओ, हम भंडारे में आए हैं। क्या? पर यहाँ तो कोई भंडारा नहीं है। लेकिन हमें तो शेर भैया ने बोला था।
मध्ये
इतने सारे जानवर कोई भंडारा नहीं है, लेकिन हमें तो शेर भैया ने बोला था।
कॉटन फॅब्रिक असणार.
नऊशे रुपयामध्ये. ओके.
याच्यात पण अस्तर असणार आणि डबल मल्टी कलर अस अजरक. ही पण नऊशे.
नऊशे.